नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय चविष्ट आणि टेस्टी अशी भेंडीची भाजी, त्याचबरोबर पराठेसुद्धा बनवणार आहोत. आता ही भेंडीची भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा मग घाई गडबडीच्या वेळेला आपल्याकडे खूप जास्त वेळ नसेल तर अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. म्हणजे कांदा कट करून घ्यायचा, परत टोमॅटो कट करून घ्यायचा, कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून तेल कट करून घ्यायची. असं केल्याने आपल्या रेसिपीला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन रेसिपी तयार होते. तर ही जी भेंडीची भाजी आहे हे तुम्ही पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा मग वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी कोवळी कोवळी अशी भेंडी ते घेतलेली आहे आणि ही भेंडी आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता हे बाजारातून आणलेली भेंडी आहे, याला खूप जास्त लोकांचे हात लागलेले असतात, त्यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. भेंडी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्याने भाजी बनवताना चिकट होत नाही, त्यासाठी आपल्याला ही भेंडी असं कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायची आहे आणि कोरडी करून घ्यायची आहे. तर इथं मी सर्व भेंडी अशा पद्धतीनं कोरडी करून घेतलेली आहे. तर आता हे जे भेंडी आहे हे बनवताना यामध्ये खूप जास्त मसाले घालायचे नाहीत किंवा मग जास्त साहित्य घालायचं नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये ही भाजी अतिशय टेस्टी होते. एक भेंडीचे दोन भाग आपल्याला करायचे आहेत आणि मागचा आणि पुढचा याचा भाग कट करून टाकायचा आहे आणि याला चीर द्यायची आहे. म्हणजे आतमध्ये जर किडलेला असेल किंवा खराब असेल तर आपल्याला ते दिसतं, त्यासाठी थोडंसं असं कट मारून घ्यायचे आहे. कोळी कोळी आपल्याला इथं भेंडी घ्यायची आहे, त्यामुळं भाजी चविष्ट होते. तर अशा पद्धतीनं सर्व भेंडीला मी अशी चीर मारून घेतलेली आहे. आता इथं भेंडी आपली तयार झालेली आहे आणि अगदी सुटसुटीत अशी कोरडी भेंडी इथं तयार झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे, दोन मध्यम आकाराचे कांदे कट करायचे आहेत. कांदे कट करताना खूप जास्त बारीकही करायचे नाहीत आणि खूप जास्त मोठेही करायचे नाहीत. तर याचे जे कांद्याचे जे तुकडे आहेत हे थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे भाजीमध्ये हे भा कांदे जे आहेत हे अतिशय छान लागतात खायला. तर इथं आपल्याला टोमॅटोचे सुद्धा आणि कांद्याचे सुद्धा असे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. तर भेंडीची भाजी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही भाजी आहे. तर अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. तर या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर कांद्याचे सुद्धा मी जाडसर अशा फोडी कट केलेल्या आहेत आणि टोमॅटोचे सुद्धा अशा जाडसरच आपल्याला फोडी कट करायचे आहेत. कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून त्याची बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि नाही घातलं तरीही फक्त कोथिंबीर असली तरीही चालते.
तर इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपली कट करून झालेली आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथं एक इंच आल्याचा तुकडा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला इथं घ्यायच्या आहेत आणि जाडसर असं आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट खूप महत्त्वाची आहे, कारण भेंडी बनवताना अद्रक लसणाचा स्वाद इतका छान येतो आणि आपली भाजीसुद्धा अतिशय चविष्ट होते. तर अशा पद्धतीनं इथं मी अगदी जाडसर असं हे अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. तर आता फोडणीची तयारी करायची. तर इथं कढई गरम झालेली आहे आणि यामध्ये आपल्याला आता दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला इथं जास्त लागणार नाही, अगदी कमी तेलामध्ये आपण छान अशी ही भाजी बनवणार आहोत. तेल तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं आणि थोडंसं हिंग यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्येच आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर छान हे परतून घ्यायचं आहे. कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो थोडासा दूर करायचा आहे आणि फोडणीमध्येच आपल्याला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे भाजी तयार करायची आहे. खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मग हे फोडणीचं जे साहित्य आहे हे जळलं जातं आणि त्याचा असा करपट वास येतो. त्यासाठी आपल्याला मध्यम गॅसवरतीच हे सतत परतत राहायचं आहे. कांदा छान परतला गेलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता अद्रक लसूण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोचं सुद्धा आपल्याला अशा थोड्याशा जाडसरच फोडी करायच्या आहेत, म्हणजे भाजीमध्ये खूप छान लागतात हे खायला. टोमॅटो घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. फोडणीमध्ये मीठ घातल्यानंतर कांदा किंवा टोमॅटो लवकर मऊ होतं, त्यासाठी आपल्याला फोडणीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. छान परतून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटोसुद्धा आपला छान मऊ झालेला आहे आणि कांदासुद्धा छान परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे भेंडी आणि भेंडी घातल्यानंतर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मसाले नंतर घालणार आहोत, अगोदर मसाले घालायचे नाहीत, नाहीतर मग ते तेलामध्ये करपले जातात. त्यासाठी आपल्याला भेंडी घातल्यानंतरच मसाले घालायचे आहेत आणि खूप जास्त मसाले घालायचे नाहीत, तर भेंडीला खूप जास्त मसाले चालत नाहीत. अगदी कमी मसाल्यामध्ये ही भेंडीची भाजी अतिशय चविष्ट अशी होते. भेंडी छान परतल्यानंतर आपल्याला वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला थोडंसं चेक करायचं आहे, खाली बुडाला हे चिटकणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि वाफेवरच आपली ही भाजी छान शिजली जाते. त्यासाठी आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे किंवा मग तुम्ही कमी गॅसवरती सुद्धा करू शकता. तर यामध्ये गरम मसाला घातलेला आहे मी अर्धा चमचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. धनेपूड घातलेली आहे इथं मी अर्धा चमचा आणि जिरेपूडसुद्धा.
आणि जिरेपूडसुद्धा इथं मी अर्धा चमचा घातलेली आहे. आणि आता हे जे साहित्य आहे हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले खूप जास्त घालायचे नाहीत, घालायचे पण कमी प्रमाणात घालायचे, म्हणजे भेंडीचा जो स्वाद आहे तो मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित लागतो. त्यासाठी आपल्याला इथं मसाले थोडेसे कमी प्रमाणात घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. अगदी वाफेवरच हे भेंडी छान शिजली जाते. आता भेंडी आपली इकडं तयार होत आहे तोपर्यंत आपल्याला इथं पराठे बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ छान भिजलेलं आहे. याचे छोटे छोटे पराठे आपल्याला बनवायचे आहेत. अगदी तुम्हाला लहान मोठे जसे पराठे बनवायचे त्यानुसार गोळा आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला छान याची चपाती तयार करायची आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही अशी आपल्याला इथं चपाती तयार करायची आहे. तर पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर ही भेंडीची भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. पण पराठे लहान मुलांना खूप आवडतात, त्यासाठी लहान मुलांना जर तुम्हाला डब्याला द्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवून भेंडीच्या भाजीबरोबर किंवा मग इतर कोणत्याही भाजीबरोबर देऊ शकता. तर इथं मी जाडसर अशी चपाती लाटून घेतलेली आहे. त्याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे आणि वरतून थोडंसं आपल्याला कोरडं पीठ घालायचं आहे. आणि आता हे जे चपाती आहे हे अशा पद्धतीनं आपल्याला दुमडायचं आहे आणि हे दुमडत दुमडत आपल्याला याची एकदम लांबट अशी एक लेअर तयार करायची आहे आणि ते त्याचे आपल्याला एक लाटी तयार करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओत पाहताय अगदी त्या पद्धतीनं तुम्हाला इथं हा पराठा तयार करायचा आहे. आता याची गोल आपल्याला लाटी तयार करायची आहे आणि हे उरलेले जे टोक आहे हे खालच्या बाजूने अशा पद्धतीनं घालायचं आहे आणि व्यवस्थित हाताने याला दाब द्यायचा आहे. कोरडं पीठ लावून आपल्याला छान हे लाटून घ्यायचं आहे. तर हा पराठा खूप जास्त पातळ लाटायचा नाही आणि जाडसरही नाही, अगदी मध्यम असा हा पराठा आपल्याला तयार करायचा आहे. खूप जास्त असा भार द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा तयार करायचा आहे. म्हणजे याचे जे लेअर आहेत हे व्यवस्थित सुटतात. तर इथं मी हा पराठा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर इथं भाजी आपली तयार झालेली आहे. वाफेवरच ही भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे आणि आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला पराठे शेकून घ्यायचे आहे. तर इथं आपलं पॅन त्या तापलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला पराठा टाकायचा आहे. दोन्ही बाजूने अगदी खरपूस छान असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला इथं मध्यमच ठेवायचा आहे, खूप जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग याचे लेअर व्यवस्थित पडत नाहीत. तर थोडंसं तेल लावायचं किंवा मग तुम्हाला बटर लावायचं असेल तर लावू शकता, तूप लावायचं असेल तर लावू शकता. आणि इथं मी तेल लावलेलं आहे आणि आता छान व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. पराठाही आहे आणि भेंडीची भाजी आहे आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी असं हे लागतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मी इथं आणखीन एक पराठा भाजून दाखवणार आहे. कमी गॅसवरती हा पराठा शेकला की याचे लेयर्स जे आहेत हे व्यवस्थित सुटतात आणि खायलाही छान लागतं. संध्याकाळपर्यंत हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत राहतो. तर तुम्ही लहान मुलांच्या डब्याला जर द्यायचा असेल तर चपातीऐवजी अशा पद्धतीनं पराठा बनवून देऊ शकता. त्यामुळं मुलंही खुश होतात आणि खायलाही तितकंच टेस्टी लागतं. तर इथं आपले दोन्हीही पराठे छान शेकून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता याचे लेअरसुद्धा अतिशय छान आलेले आहेत. आता गरमागरम पराठे त्याचबरोबर भेंडीची भाजी, तर ह्या पद्धतीनं तुम्ही भेंडीची भाजी नक्की बनवून पहा, खायला खूप छान लागते. तर आजचा हा पराठा आणि भेंडीची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या देशातून पाहता हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. तर आता टेस्ट करून पाहायचं आहे, तर त्यासाठी गरमागरम पराठा त्याचबरोबर भेंडीची भाजी अतिशय चविष्ट अशी आजची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपल्याला सर्व करायचं आहे, तर त्यासाठी इथं गरमागरम पराठा त्याचबरोबर भेंडीची भाजी. तर याबरोबर तुम्ही थंडगार ताकसुद्धा घेऊ शकता किंवा मग लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चविष्ट अशी ही भेंडीची भाजी झालेली आहे आणि खूप छान अशी याची टेस्ट आलेली आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.